शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, मराठवाड्यात पुन्हा अवकाळी पावसाची हजेरी, संभाजीनगर, परभणी, हिंगोलीतील शेतकऱ्यांचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, परभणीत कापूस खरेदी दरात 1000 ते 1200 रुपयांनी सुधारणा, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, आणखी 2 दिवस पावसाचे, राज्यात ठिकठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, 25% अग्रिम पीकविमा मिळाला, उर्वरित 75% नुकसान भरपाई कधी मिळणार, शेतकऱ्यांचा सुटता सवाल. पुढली मोठी बातमी निघते, एकाच वर्षात दोनदा कर्जाची उचल करणाऱ्या शेतकऱ्यांनाही 50,000चा मिळणार लाभ. पुढली मोठी बातमी निघते, कांदा उत्पादकांसाठी दिलासादायक, आगामी काळात कांद्याचे भाव वाढणार, रांगडा आणि उन्हाळीला होणार फायदा. पुढली मोठी बातमी निघते, नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथे दुष्काळाअभावी शेतकऱ्यांनी उभ्या कांदा पिकात सोडली जनावरे. पुढली मोठी बातमी निघते, गाईच्या दुधासाठी अनुदान, मात्र एकही प्रस्ताव मंजूर नाही, शेतकरी पुन्हा अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, फड जाऊनच ऊस तोडणी, टोळ्यांची मनमानी, शेतकरी रडकुंडीला. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.